मित्रांनो, आज रस्त्यांनी जाताना रिसवाडकर साहेबांच्या शेतावर आम्ही जातोय आत्ता. अगदी पुण्याला लागून असलेला हे एरिया आहे. तर एक हे रस्त्यावर बाभळीचं झाड मला दिसलंय. या झाडाचं मला वैशिष्ट्य हे दिसते की बघा, माझ्या उंचीचं हे फक्त झाड आहे, पण किती मोठ्या प्रमाणात याला फुलं आलेली आहेत. जनरली खूप मोठं झाड होतं त्यावेळेस इतकी फुलं येतात. हे एक वैशिष्ट्य. आणि दुसरं वैशिष्ट्य मला हे दिसलंय की सगळीकडे कोरडेपणा, भलेही इथं धुकं दिसले असल्यासारखं धुरं दिसतोय पण ओलावा नाही आहे त्याच्यात काही. परंतु या झाडाचं वैशिष्ट्य हे दिसलं की याच्यावर दव बघा किती येते. इथं थेंब दिसते, हे याचे हे इथे बघा थेंब दिसते. हे पानं ओले आहेत सगळे, या पानावरही आहे, इथे आहे. आणि ह्या सगळ्या फांद्या बघा, याच्या फांद्यांनी पण पाणी ॲब्सॉर्ब केले. हे इथे बघा, हे हे इथं इथे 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 हे किती दव आहे बघा, हे आहे का, हे दव किती आहे. तर हे एक वैशिष्ट्य मला वाटलं. तर निसर्गात अशा ऑब्झर्वेशन म्हणून मधूनच आपल्याला बऱ्याचशा आपल्या प्रश्नांचे उत्तरं मिळतात. म्हणून हा व्हिडिओ आत्ता मी करतोय की ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. अशा बाबळी जर आपल्या शेतात जर असतील तर आजूबाजूचा ओलावा आपल्या शेतामध्ये आणण्याचं, फुकटच आणून देण्याचं काम ही झाडं करतात. तर आता लक्ष ठेवून याच्यावर आता बघू, याचं बी मिळ लागेल तेव्हाच याचं बी जमा करून करता येतं. कारण एवढ्या लहान झाडाला फुलं लागलेले मी तरी पहिल्यांदाच पाहतोय. धन्यवाद.